सुळेंनी रस्त्याच्या कामासाठी सुरू केलेलं उपोषण अखेर मागे घेतलेलं आहे. दोन मे रोजी रस्त्याचं काम सुरू होणार असल्याचं आश्वासन मिळालं आणि त्यानंतर सुळेंनी हे उपोषण सोडलंय. तब्बल सात तासांनंतर लिंबू सरबत पिऊन SUPRIYA SULE यांनी आपलं उपोषण थांबवलेलं आहे.
उपोषण सोडा विनंती.
गेल्या सहा ते सात तासांपासून सुप्रिया सुळेंचं हे उपोषण होतं आणि त्यांनी सात तासांनंतर अखेर लिंबू सरबत पिऊन उपोषण मागे घेतल्याची माहिती आहे. बातमी पाहतोय पुण्याच्या भोरमधून. त्यांच्याकडून लेखी आश्वासन घेण्यात आलं आणि त्यानंतर SUPRIYA SULE यांनी
ताई, एक शेवटचं फक्त बोलतो. आज हे भोर तालुक्यातील सोमेश्वर महादेवाच्या मंदिराच्या रस्त्याचा विषय जरी असला तरी ते आपल्या तालुक्यातलं नाहीये आणि आपल्या शहरातलं नाहीये.
उपोषण सोडलेलं आहे.
महाराष्ट्र सरकारला विनम्रपणे सकाळपासून नाही, गेले अनेक महिने अतिशय विनम्रपणे आवाहन करते. मी विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप सरकारला हात जोडून विनंती करते की आमच्या या मंदिराला न्याय द्या. आमचे हे सगळं शिवभक्त आहे, तिथे कोणाचं घर नाही, कोणाचं फार्म हाऊस नाही, कोणाचं काही नाही. गरीब कष्ट करणारे, प्लॉट नाही, काही नाही, काही नाही. आमचे कष्ट करणारे हे आमच्या शिवभक्त, सामान्य भाविक येतो. ही आपल्या महाराष्ट्रातली लेकरं आहेत जी तिथे सहलीला जातात. आमच्या महिला भगिनी त्यांचं ताट घेऊन, बेलपान घेऊन तिकडे पूजा करतात. हे आमचे श्रद्धेचं स्थान आहे. आमची श्रद्धेच्या स्थानासाठी आम्ही फक्त सातशे मीटरसाठी न्याय मागतोय. याच्याहून आणखी काय मागतोय आम्ही सांगा.